सव्वीस अकराच्या मुंबईवरच्या हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणाची आजही चौकशी केली जाणार आहे आणि राणाच्या चौकशीचा आजचा तिसरा दिवस आहे. काल एनआयएने सुमारे साडेचार तास राणाची चौकशी केली. एनआयएच्या टीमने पुरावे समोर ठेवले तरी सुद्धा राणाने चौकशीमध्ये सहकार्य केलं नसल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान तहव्वूर राणाला लवकरच एका महत्त्वाच्या साक्षीदारासमोर आणलं जाण्याची शक्यता आहे. एनआयएने या साक्षीदाराचं नाव बी असं ठेवलंय आणि त्याच्याबद्दल कमालीची गुप्तता ठेवण्यात आली आहे. हा बी तोच आहे ज्याने दोन हजार सहा मध्ये मुंबईमध्ये डेव्हिड हेडलीला मुक्कामासह इतर गोष्टींमध्ये मदत केली होती. सूत्रांच्या माहितीनुसार हा बी तहव्वूर राणाच्या खूप जवळचा होता आणि त्याच्याकडे खूप महत्त्वाची माहिती सुद्धा असू शकते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे सध्या आहेत आपल्यासोबत. सोमेश, आपण बघतोय गेल्या तीन दिवसांपासून तहव्वूर राणाची चौकशी होती आहे, मात्र तो तोंड उघडत नसल्याचं कळतंय, काहीही माहिती तो देत नाहीये.
नक्कीच एन I च्या माध्यमातून आता जी एकूण चौकशी सुरू आहे त्या चौकशीमध्ये राणाने काही थोडीफार माहिती डेव्हिड हेडलीची आणि त्याची मैत्री कधी झाली तर याबद्दल दिली असं कळतंय. आणि त्यासोबत पाकिस्तान आर्मी आणि I S आयच्या कॅम्पमध्ये डेव्हिड हेडली युनिफॉर्म घालून आलेला होता हेही देखील त्याने सांगितलंय की जो महत्वाचा पुरावा आहे पाकिस्तान आर्मीच्या इन्व्हॉल्वमेंट संदर्भातला या सगळ्या दहशतवादी कारवायांमध्ये.
हम्म
आता मिस्टर बी च्या बाबतीमध्ये अजूनपर्यंत त्यांनी काही सांगितलेलं नाहीये, तर मिस्टर बी ला प्रत्यक्ष तिथे हजर केलं जाणार आहे.
हम्म
आता एन I च्या दृष्टीने मिस्टर बी कोण आहे हे अजूनपर्यंत बाहेर जाहीर करण्यात आलेलं नाही. जवळपास साडेचार तास tahawwur राणाची चौकशी झाली आहे काल आणि आज पुन्हा एकदा त्याची चौकशी केली जाणार आहे.
अगदी धन्यवाद सोमेश माहितीसाठी. आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा, माझं गाव माझा जिल्हा.